गुड मॉर्निंग मित्रांनो, तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता तुम्हाला दाखवतो आमचा शंभू, त्याला आंघोळ घालतात पप्पा. हा आमचा शंभू आहे, त्याला आता वर्वे मैदानाला पळायला चालवला आहे. पप्पा आंघोळ घालतात गरम पाण्याने. वा शंभू कसा करतोय अड्यात. शहाणा बैल आहे, शांत आहे. एक आदत एक बैलाचं मैदान आहे वरवेला. चाललाय पळायला आता बैल तिकडं. त्याला वरती बांधलाय सुकायला. येड्यागत करतो लय. बघा कसा थांबलाय बैल. पाणी खाली येतंय म्हणून जिभेने हे करतोय. झोप लागलेली, आता जांभळी देतोय. लय छान आहे. मग गाडीत कचरा टाकायचा आहे आता, पप्पा गाडीत कचरा टाकून घेतात. मॅट नव्हती टाकलेली, मॅट होती पण कचरा टाकलेला जरा सेफमध्ये असतं नाही का. पप्पा म्हणलं मी गाडीत कचरा टाकतो तोवर, म्हणलं तुम्ही टाका कचरा, मी बैल दाखवतो तोवर. हा आपला गजा आहे 7217. शंभूला वरती बांधलाय म्हणून ते म्हणते मला पण का नाही बाहेर बांधला. त्याला चालवला पळवायला शंभूला, हे म्हणते मला का नाही चालवला. ते का बघतोय बघा कसा बघतोय, कानटाव करतोय. हे लक्ष पण त्याच करतोय. हे म्हणते मला पण का नाही चालवला मैदानाला पळवायला. बघा कसा रागात बघतोय माझ्याकडे. लय याला आहे तसा देऊन खतरनाक. हे म्हणते मला ने बाहेर म्हणतोय बांधायला. आता निघालोय कामाला. बोपदेव घाट आहे बघा मित्रांनो, कसा वाटतंय बघा बोपदेव घाट, नजारा बिजारा कसा आहे बघा. यो 2 नंबर. अरे त्याला म्हणलं जरा आपला पण व्हिडिओ काढू. अरे ते भाऊ आहे आपला, आम्ही दोघं संघ. घाटात आपल्या नाटकर पाहुणे दिसले. चला म्हणलं नाटकर पाहुणे म्हणतात व्हिडिओ काढतोय काय सूरज, म्हणलं हा व्हिडिओ काढतोय म्हणलं.